हॅलो, मी आज घेऊन आली आहे एक खमंग पदार्थ. वा, काय मस्त वास सुटलाय चिकनचा, खमंग कुरकुरीत पण दिसताय, अगदी तोंडाला पाणी सुटलंय सुटलंय ना. चला तर आज बनवूया कुरकुरीत असे चिकन फ्राय. अगदी घरच्या सामग्रीमध्ये, मोजक्या सामग्रीमध्ये आपण हे चिकन फ्राय बनवूया. पण त्याआधी मी Sunita Parate, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचे स्वागत करत आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. खमंग अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी 1 किलो चिकन घेतलेले आहे. ते स्वच्छ असे 2-3 वेळेमध्ये 2-3 वेळेस आपल्याला स्वच्छ धुवून त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या चिकनच्या पीसेसला म्हणजे लेग पीसेसला मी अशा कट मारून घेतलेले आहे. त्यामध्ये कारण आपण जे पण मसाले भरणार आहे ते व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे, व्यवस्थित त्यामध्ये जायला पाहिजे. आता मी हे 10 मिनिटं निथळत ठेवलेले आहे, जेणेकरून त्यामध्ये आपण जे पण पावडरी मसाले टाकणार आहे ते पातळ होणार नाही. आता इथे मी एका बाउलमध्ये मी चिकन टिक्का मसाला घेतलेला आहे रेडीमेड. तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये सहज उपलब्ध होईल. 1 किलो चिकनसाठी मी 1 पॅकेट टाकलेले आहे. आता काही यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत, स्वादानुसार मीठ टाकलेले आहे, तिखटपणानुसार आपण तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून मी हळद घालून घेतलेली आहे, अर्धा टीस्पून मी धणेपूड टाकून घेतलेली आहे, 1 टेबलस्पून मी इथं अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे, अर्धा पिंच मी हिंग घातलेला आहे व 2 ते 3 चमचे मी ऑइल घालून घेतलेला आहे. आता मी यामध्ये मूठभर कोथिंबीर घालणार आहे व यामध्ये मी आता थोडं पाणी घालून घेणार आहे. हे सगळे मिश्रण आपण आता हाताने मिक्स करून घेऊया, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण आपल्याला टेस्ट देखील करून घ्यायचं आहे. काही कमी जास्त झालं असेल मीठ किंवा तिखट, त्याप्रमाणे आपल्याला टेस्ट करून घ्यायचं आहे. आता छान असं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला चिकनचे पीस टाकून घ्यायचे आहे. इथे मी प्रथम लेग पीस टाकून घेतलेले आहे व लेग पीसला मी चिरा मारून घेतलेला आहे. त्यामध्ये मसाला व्यवस्थित असा कोट करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला बाकीचे उरलेले चिकनचे तुकडे हे देखील आपल्याला व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे आहे.
छान असे सगळेच्या सगळे पीसेस आपल्याला कोट करून मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. आता इथे सगळे पीस मी कोट करून घेतलेले आहे. आता झाकण ठेवून आपल्याला हे 1 तास असंच मुरत ठेवायचं आहे. आता मी इथे एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये तेल असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे व त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेले हे चिकन छान असं तळून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत आणि खमंग वास पण येतो आहे. बघा आता आपल्याला एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता मी सगळं चिकन असंच फ्राय करून एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. धन्यवाद.